या फडणवीसच्या बैलाला, एकनाथ सगळे बसून घ्या, बसून घ्या. अरे या फडणवीसच्या बैलाला, या अजितदादाच्या बैलाला, एकनाथ शिंदेच्या बैलाला, या लबाड सरकारच्या बैलाला. अरे तर्फे प्रचंड असे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे विभागीय सेंटर आहे. आपल्याला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, कोकण त्यांच्यासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आज हजर आहेत, काही रस्त्याने येत आहेत. या सगळ्यांचा एकच आम्ही ठराव घेऊन मागणी केलेली आहे की सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मताचं पाकिट मारण्यासाठी या सरकारनं शेतकऱ्याला लबाड आश्वासन दिलं, जर आमची सत्ता आली तर आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. योगायोगानं म्हणा किंवा शेतकऱ्याच्या दुर्दैवानं म्हणा, त्यांची सत्ता आली. सत्ता अशी नशी आली नाही, आघोरी सत्ता आली, प्रचंड बहुमत मिळालं. पण सत्ता आल्यानंतर त्यांना दिलेलं, शेतकऱ्याला दिलेलं जे आश्वासन आहे त्याचा कुठेतरी त्यांना विसर पडलेला आहे. त्यामुळं या सरकारला जागा करण्यासाठी या सरकारला सांगणं आहे की जर तुम्ही शेतकऱ्याची जर तुम्ही कर्जमाफी नाही केली तर येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुमची माती केल्याशिवाय शांत बसणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला, कारण आम्ही सगळे शेतकऱ्याचे पोर आहेत, आम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याला सांगू की तुमची कर्जमाफी हा तुमचा हक्क आहे. कारण शेतकऱ्याच्या मालाला हा सरकार हमी भाव देत नाही चांगला त्यांना.
सध्या आपण महाराष्ट्रात पाण्याची परिस्थिती बघत आहोत. येणाऱ्या पावसाळ्यात आतापासून एक दिवसाआड बघतो, बाजू असतो का शेतकरी हे आत्महत्या करत आहेत.
आमचा मायबाप शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी या महाराष्ट्राचा पोशिंदा आहे, भारताचा पोशिंदा आहे. तरी सुद्धा हे सरकार हे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी काही पाऊल उचलत नाही. उलट अजितदादांनी सांगितलं की कर्जमाफी होणार नाही, सगळ्यांना कर्ज भरायचं सांगितलं. हे अजितदादाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि अजितदादाच्या विरोधात मराठा मावळा संघटनेच्या वतीने आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. इथून पुढचा काळ हा एकदम खतरनाक मराठा मावळा संघटना पाऊल उचलणार आहे.
तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? मराठा मावळा संघटने.
झाली पाहिजे अशी आमची मागणी. मागच्या निवडणुकीमध्ये या लबाड सरकारनं आश्वासन दिलं होतं की जर आमची सत्ता आली तर सत्ता आल्यानंतर आम्ही सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करू आणि त्यांना दिलासा देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे लबाड बोलले ते. परंतु सत्ता आली, योगायोगानं अघोरी सत्ता आली, मंत्री झाले, परंतु शेतकऱ्याला दिलासा द्यायचं काम त्यांनी केलं नाही. सरकारने कर्जमाफी दिली नाही. उलट अजितदादा पवारांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देणार नाही. संघटनेचे सर्व पदाधिकारी, सगळ्याचे नाव घ्यायचे म्हणले तर आपल्याला वेळ लागेल. त्यामुळे सर्व मराठा मावळा संघटनेतले विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून आलेले सर्व मराठा मावळाचे पदाधिकारी आज या ठिकाणी तुम्ही सगळे आलात. रस्त्याने कोण येत आहेत, अनेक तालुक्याचे, जिल्ह्याचे पदाधिकारी रस्त्याने जवळ आलेले आहेत, त्यामुळे ती लवकरच आपल्या सामील होतील.